एन एल एममध्ये पोल्ट्री म्हणजे ब्रीड डेव्हलपमेंट आहे. मग आता ब्रीड डेव्हलपमेंटचे राहिलेले दोन प्रकार जे म्हणतो, एक, एक आपण ब्रॉयलर पोल्ट्री आणि दुसरं लेअर पोल्ट्री. आता ब्रॉयलर पोल्ट्रीमध्ये काय असतं की प्युअरली चिकनसाठी उत्पादन करायचं, म्हणजे पिल्लं वाढवायची आणि थोडक्यामध्ये चिकनसाठी विकायचं, कटिंग सेंटरला विकायचं, धाब्याला विकायचं, जिथं कटिंग केलं जातं आणि ते वापरलं. ही झाली ब्रॉयलर पोल्ट्री. दुर्दैवाने ह्या ब्रॉयलर पोल्ट्रीसाठी अशी काही स्पेशल कुठली स्कीम माझ्या माहितीस्तव तर नाही. ठीक आहे. आता येतं दुसरं लेअर पोल्ट्री. कारण पोल्ट्रीच्या बाबतीत जो कोणी फोन करतो तो म्हणतो की मला पोल्ट्री करायची, बस. पुढं काय, कसली पोल्ट्री करायची आहे, त्याला असं वाटत असेल बहुतेक की मलाच कळत नाही कसली पोल्ट्री करायची म्हणून हा प्रश्न विचारतो, मे बी माहीत नाही. मग दुसरा प्रकार जो येतो तो लेअर पोल्ट्री. आता लेअर पोल्ट्रीमध्ये काय होतं, अंड्याचं उत्पादन घेतलं जातं आणि ते अंडे विकले जातात, किंवा हॅचिंग युनिट लावून त्यातनं ती पिल्लं काढून मग ती पिल्लं विकली जातात, जे लेअर पोल्ट्रीमध्ये केलं जातं. म्हणजे तिथं कटिंगचा प्रश्न येत नाही. प्रश्न काय येतो तो म्हणजे एकतर पिल्लं विकली जातात ती पिल्लं वाढवण्यासाठी आणि किंवा अंडे विकले जातात, जे लेअर पोल्ट्रीमध्ये येतं. विशेष करून अंड्यासाठीच लेअर पोल्ट्रीचा विचार केला जातो. अशा पोल्ट्रीचं युनिट लेअर पोल्ट्रीचं वीस लाख रुपयाच्या मर्यादेपर्यंत. खूप लोकं म्हणतात मला ई सी पोल्ट्री करायची, येत नाही याच्यामध्ये. खूप लोकं म्हणतात मला पाच हजार, दहा हजार, पंधरा हजार पक्षाचं करायचं आहे, लिमिट वीस लाखाची असं असेल तर Prime Minister Employment Generation Programme, ज्याला आपण पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणतो, त्याच्यामध्ये वीस लाखापर्यंत असं लेअरचं युनिट करता येतं. खूप लोकांना असं हुज्जत घालतात की बुवा मग लेअर येतं तर ब्रॉयलर काय येत नाही. मी त्यांना सरळ सांगतो की करायचं तर करून पहा, कारण मटणासाठी आणि चिकनसाठी, ज्याला म्हणतो आपण मांसाहारी गोष्टीसाठी खादी ग्रामोद्योग काम करत नाही. म्हणजे हे जे योजना आहे ती के व्ही आय सी मार्फत राबवली जाते, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या. के व्ही आय सी म्हणजे खादी विलेज इंडस्ट्रीज कमिशन मार्फत राबवली जाते आणि ते मटणासाठी काम करत नाही, चिकनसाठी काम करत नाही, मांसाहारसाठी काम करत नाही. म्हणून तिथं जाऊन सबसिडी मिळण्यासाठी कुठंतरी अडकली जाते. पुढं येणाऱ्या अडचणी तुम्हाला येऊ नये म्हणून ह्या गोष्टी मी आधीच क्लिअर करून सांगत असतो. मी नेहमी म्हणत असतो की माझी माहिती म्हणजे जबाबदारीची आहे, अत्यंत जबाबदारीची.
सल्लाही अत्यंत जबाबदारीचा आणि विश्वासाचा. पुढे तुम्हाला प्रपोजल केलं, बँकेने सँक्शन केलं, पुढं झालं, सबसिडीज मिळणार नाही असं होऊ नये. एकतर इथंच अडवलं जातं, पण असं होऊ नये म्हणून मी ह्या गोष्टी अगोदरच क्लिअर करतो. मग आता लेअर पोल्ट्रीवाल्यांनी काय करायचं? प्रपोजल तर करायचं आहे, म्हणजे सॉरी ब्रॉयलर पोल्ट्रीवाल्यांनी काय करायचं, प्रस्ताव तर करायचा आहे. तर मित्रांनो, यासाठी एक दोन मार्ग मी सांगतो एवढेच. ते म्हणजे जर तुम्ही ओ बी सीत येत असाल तर तुमचं दहा लाखापर्यंतचं प्रपोजल तुम्ही ओ बी सी महामंडळ करू शकता करू शकता. आपण जर भटके विमुक्तमध्ये येत असू तर आपण वसंतराव नाईक महामंडळाकडे अर्ज करू शकता. आपण जर का मराठा कास्टमध्ये येऊ येत असू, मराठा किंवा कुणबी म्हणूया, तर आपण तो अर्ज कुणाकडे करू शकतो? तर तो अर्ज आपण जी अण्णासाहेब आर्थ पाटील आर्थिक विकास महामंडळ तसे त्यांच्याकडे जाऊ शकता. हे थोडेसे मी मार्ग सांगितले, नेमकं कुठं जायचं आपण त्याचा विचार करू शकता. किंवा शेवटी बँक, डायरेक्ट बँक, जिथं डायरेक्ट बँक प्रस्ताव करतात का तर करतात, फक्त सबसिडी मिळत नाही, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, मी या व्हिडिओत एवढं सांगतोय तुम्हाला की layer poultry P M E G पीत करता येऊ शकते आणि त्यात पी एम ई जी पीचे नॉर्म्स जे आहेत तर साठ टक्के कॅपिटल कॉस्ट पाहिजे आणि चाळीस टक्के वर्किंग कॅपिटल घेता येते, जास्तीत जास्त चाळीस टक्के, आणि कॅपिटल कॉस्ट जी आहे ती कमीत कमी साठ टक्के असली पाहिजे. पी एम ई जी पी जागासुद्धा स्वतःची असण्यालाच प्राधान्य आहे, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.